हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही दसऱ्याची साफसफाई काढली होती, त्याच्यामध्ये आम्हाला इथं पैसे सापडले जुने कपाटामध्ये. एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्ट सालीचा हा बंदा. हो. परत पाच पैसे. हे बघा. आणि हे मुस्लिम लोकांचे पैसे आहेत ना, याच्यावर इसवी सन आहे ना काय आहे काय, पण हे चांदीचं आहे का काय आहे काय कळत नाही, पण खूप दिवसाचं दिसतंय. आमच्या पप्पांना असं जमा करून ठेवायची सवय होती. हे बघा, दोन रुपयाचं काय कामाचं आहे का नाही काय कळत नाही. कमेंट करून नक्की सांगा काय इथे. हे बघा, सगळं वेगवेगळे रोकडे. सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा काय आहे. हे बघा, किती वेगळे पैसे आहेत ही. मी तर कधीच बघितले नाही असले. हे पहा, किती वेगळे पैसे आहेत हे. आपल्या देशातले आहेत का काय कायच कळेना. हम्म. वीस पैसे, दहा पैसे, पाच पैसे, वीस पैसे तर मला माहिती आहे, पण बाकीचेच काय कळत नाही. तर कमेंट करून नक्की सांगा की कोणाला कोणाला माहिती आहे ही पैसे कुठल्या काळातले आहेत आणि काय नाही तर.